नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही. भाग्यविजय या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मंडळी, बऱ्याचदा काय होतं, आपण व्यवसायाला सुरुवात करतो, आपला व्यवसाय चांगला सुरू पण असतो, मात्र बऱ्याचदा काय होतं की यात अडचणी यायला सुरुवात होते, समस्या यायला सुरुवात होते. मात्र या सगळ्याची ज्योतिषशास्त्रीय कारणं काय असू शकतात आणि ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून जर आपल्याला व्यवसाय करायचं ठरलंच तर हे ज्योतिषशास्त्र आपल्याला व्यवसाय निवडीसाठी कसं काय मार्गदर्शक ठरू शकतं याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. सरांचं स्वागत करूया. सर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
सरांची थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर विजय चाटोरीकर यांना ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रातल्या गेल्या 30 ते 25 30 वर्षांपासूनचा त्यांचा अभ्यास आहे. तसंच रत्नशास्त्रावर सुद्धा त्यांचा खूप चांगला असा अभ्यास आहे. वास्तुशास्त्रावर त्यांचा खूप चांगला अभ्यास आहे. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र या दोन्ही विषयात त्यांनी PhD ही प्राप्त केलेली आहे. तसंच सरांना या क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या संस्थांनी पुरस्कार देऊन गौरवलेला आहे. तसंच त्याप्रमाणे ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने दोन्ही पद्धतीने सर तुमचं समुपदेशन करू शकतात आणि त्यासाठी स्क्रीनवर जे नंबर दिलेत ते तुम्ही तुमच्या डायरीत नोंद करून घ्या. आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की सरांची विविध कार्यालयं आहेत. पुणे, ठाणे आणि छत्रपती संभाजीनगर इथे सरांचं कार्यालय आहे. या शाखांमध्ये तुम्ही जाऊ शकता आणि त्यांना भेटू शकता आणि त्यांच्याकडनं ज्योतिषशास्त्रीय आणि वास्तुशास्त्राशी संबंधित तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल तर ते घेऊ शकता. चला तर चर्चेला सुरुवात करूया आणि जाणून घेऊयात की व्यवसायासाठी आपल्याला ज्योतिषशास्त्र कसं मार्गदर्शक ठरू शकतं. सर, मला एक सांगा, आपल्याला व्यवसायाची निवड करायची असेल तर, आपल्याला एखादा व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी ज्योतिषशास्त्र आपल्याला कसं काय मार्गदर्शन करू शकतं?
नक्कीच एखादा व्यवसाय करायचा असेल तर जिथं कसं असतं माहिती का, की व्यवसाय म्हणजे तिथमध्ये रिस्क फार महत्त्वाची असते. की तुम्ही गुंतवणूक चा व्यवसाय करताय म्हणजे पैसे गुंतवून एखादा व्यवसाय करताय किंवा तुम्ही कन्सल्टिंगचा व्यवसाय करताय, की नेमका व्यवसाय कशा प्रकारचा करायचा हे पण आपण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ शकतो. त्यासोबतच कोणता व्यवसाय केला पाहिजे. जर तुम्ही पैसे गुंतवत असाल किंवा व्यवसायासाठी तुम्ही कर्ज काढत असाल किंवा स्वतःजवळची सेविंग्स तुम्ही तिथं लावत असाल तर अशा वेळेला तिथं नुकसान होऊ नये यासाठी आपण जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेऊन नंतरच आपण व्यवसायाची सुरुवात केली पाहिजे. आणि व्यवसाय ही अशी गोष्ट आहे की तिथं तुमची मेहनत फार महत्त्वाची असते आणि व्यवसायामध्ये तुमची मेहनत आणि त्यासोबत तुमच्या मेहनतीमध्ये सातत्य ह्या दोन गोष्टी जर असतील तर नक्कीच तुम्हाला तिथं चांगलं यश मिळत असतं. पण अपयश येऊ नये आणि आपण व्यवसायासाठी घेतलेला निर्णय ते चुकू नये याच्यासाठी आपण आपली पत्रिका, जन्मपत्रिका आपण जाणकार ज्योतिषाला दाखवली पाहिजे. बरेचदा असं होतं की आपण माझ्याकडे असे बरेच लोक येतात की ते व्यवसाय चालू करतात, मग पहिले 2-3 महिने त्यांचा व्यवसाय चांगला चालतो आणि नंतर मग त्यांना असं वाटतं की आपण हा व्यवसाय करतोय पण त्याच्यामध्ये मनासारखं आउटपुट मिळत नाही.
पण एक मला व्यावसायिकांना सांगायचं की व्यवसाय जर करायचा असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमच्यामध्ये संयम असणं फार गरजेचं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्यवसायामध्ये चढ उतार हे असतातच, कारण प्रत्येक दिवस तुमचा जसं तुम्ही नोकरी करताय की नोकरीमध्ये कसं आहे, तुम्ही महिन्याला ठरलेला पगार असतो आणि त्यानुसार तो पगार येतच असतो तुम्हाला. पण इथे व्यवसायामध्ये तसं काही नसतं की व्यवसायामध्ये तुम्ही तुमची स्ट्रॅटेजीज कशा कशा बिझनेसमध्ये डेव्हलप करता, कशा कशा अपडेट करता, त्यानुसार आणि तुमचा व्यवसाय तुम्ही कशा प्रकारे करता ह्या गोष्टीवर खूप डिपेंड असतं. मग त्यासाठी तुमची कम्युनिकेशन स्किल कशी असणार आहे, तुमचे प्रेझेंटेशनचे स्किल कशी असणार आहे, तुमची कन्व्हिन्सिंग स्किल कशी असणार आहे, तुम्ही एखादा प्रोडक्ट विकताय तर तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्या समोरच्याला मार्केटिंग स्ट्रॅटेजी कशी असणार आहे आणि त्याच्या बाबतीत तुमची ग्राहकांची साथ कशी तुम्हाला मिळू शकते. कारण एक महत्त्वाची गोष्ट की व्यवसायासाठी तुमचं पराक्रमस्थान फार महत्त्वाचं आहे. तसंच तुमचं पराक्रमस्थान म्हणजे तृतीय स्थान जे असतं ते फार महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर म्हणजे दशम स्थान जे कर्मस्थान आहे ते फार महत्त्वाचं असतं. आणि एकादश स्थान म्हणजे ते लाभस्थान जे त्याच्यातून आपण उत्पन्न पाहत असतो ते फार महत्त्वाचं असतं. आणि भाग्यस्थान नवम स्थान, तर हे स्थानाशी संबंधित ग्रह आणि तुम्ही व्यवसाय जेव्हा निवडत असता तेव्हा आपल्याला नेमकं तुम्हाला कोणत्या कशामुळे कोणत्या क्षेत्रामध्ये यश मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला खाद्यपदार्थाच्या व्यवसायामध्ये यश मिळणार आहे का, किंवा तुम्हाला सौंदर्याशी संबंधित व्यवसायामध्ये यश मिळणार आहे, तुम्हाला कपड्याशी संबंधित व्यवसायामध्ये यश मिळणार आहे की तुम्हाला लोखंडाशी संबंधित धातूशी संबंधित व्यवसायात यश मिळणार आहे, किंवा आपण जमिनीशी संबंधित व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे, हे आपण आपल्या पत्रिकेतल्या ग्रहमानावरून जाणून घेऊ शकतो. आणि त्यानुसार अचूक निर्णय आपण व्यवसायाच्या बाबतीतला आपण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये आपण घेऊ शकतो.
अच्छा, मला एक सांगा, ग्रहमान आणि आपण ज्या घरात राहतोय ती राहती वास्तू यांची काय भूमिका असते?
ग्रहमान कसं असतं की ग्रह हे सतत भ्रमण करीत असतात, सूर्याभोवती सगळे ग्रह फिरतात आणि प्रत्येक ग्रहाचे ठराविक पिरियड असतो की तो शनी जसं 2.5 वर्ष राहतो, गुरु 13 महिन्या असतो एका ठिकाणी, त्याच्यानंतर ती बदलणार असतो. तर व्यवसायामध्ये कसं असतं की व्यवसायामध्ये तुम्ही एखादा व्यवसाय चालू करताय त्यावेळेला एक तर चालू करत असताना तुमचे ग्रहमान त्यावेळेसचे चांगले असणं गरजेचं असतं. आणि दुसरी गोष्ट, तुमचा व्यवसाय आहे बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि खूप चांगला चालतो आणि अचानकच त्याच्यामध्ये तुम्हाला काही ब्रेक लागतो किंवा त्यात काही नुकसान होतं किंवा त्यात अडचणी यायला सुरुवात होतात, अशा वेळेस तुम्ही तुमचे ग्रहमान तपासून पाहिले पाहिजेत की तुम्हाला गोचरीमध्ये म्हणजे वर्तमान स्थितीमध्ये चंद्र राशीनुसार कोणते ग्रह कसे आहेत, म्हणजे शनीची साडेसाती चालू झाली आहे का, तुम्हाला गुरु 4, 8, 12वा आलेला आहे का, किंवा तुम्हाला अशुभ ग्रहाची कोणती महादशा चालू झाली आहे का. तर अशा गोष्टी जेव्हा अशुभ येतात आपल्या जीवनामध्ये तेव्हा आपले निर्णय चुकण्याची शक्यता असते किंवा व्यवसायामध्ये आपल्याला तिथं फटका बसण्याची शक्यता असते किंवा नुकसान होऊ शकतं. आणि तसंच वास्तूबद्दल सुद्धा तू आता विचारलंस तर वास्तूमध्ये सुद्धा कसं असतं की व्यवसायाची जी वास्तू असते ती पण तेवढीच महत्त्वाची असते, तिथली रचना पण तेवढीच महत्त्वाची असते की तुम्ही व्यवसाय कसा करताय, कोणता करताय, त्यानुसार वास्तूमध्ये कसं असतं की पंचतत्वाला फार महत्त्व आहे की आपण जे 5 तत्व आहेत, अग्नी, वायू, आकाश, भूमी, जलतत्व, ह्या सगळ्या गोष्टीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्याच्या एनर्जीवर आणि दिशा, ज्या दिशा आहेत त्यांना पण खूप महत्त्व आहे. तर त्या दिशेनुसार तिथल्या तत्वानुसार तुमच्या त्या ठिकाणची रचना असली पाहिजे. जर तुम्ही एखादा तुमचं शॉप आहे तर त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही जड वस्तू कुठे ठेवल्या पाहिजेत, हलक्या वस्तू कुठे ठेवल्या पाहिजेत, तिथं मेन काउंटर कुठं असलं पाहिजे, कस्टमर परचेस करताना त्यांचं तोंड कोणत्या दिशेला झालं पाहिजे, वजनदार वस्तूचं जे काही फर्निचर आहे ते कोणत्या वॉलला असलं पाहिजे आणि कॅश बॉक्स कसा असला पाहिजे, तुमचं एंट्रन्स कसा असला पाहिजे, हे आपण दुकानामध्ये पाहतो. पण एखादं तुमचं प्रोडक्शन आहे, तुमचं एखादी वस्तू तुम्ही तयार करून विकताय किंवा तुम्ही मार्केटमध्ये पाठवताय, तर अशा वेळेला ते रॉ मटेरियल कुठं असलं पाहिजे, तो तयार झालेलं मटेरियल कुठं असलं पाहिजे, याच्यामधली जी मशिनरी आहे ती मशिनरी नेमकी कशी असली पाहिजे, त्यांची दिशा कशी असली पाहिजे, काम करणाऱ्या वर्कर्सचे दिशा म्हणजे काम करत असताना त्यांचे तोंड कोणत्या दिशेला होत असतात, मग तिथलं तुमचं कॅशियरची रूम जी असते, अकाउंट सेक्शन जे असतं ते कसं कुठं असलं पाहिजे, तुमचं मार्केटिंगचं डिपार्टमेंट आहे त्याचं बसण्याची व्यवस्था कशी असली पाहिजे, त्यासोबतच तुमच्या मेन जो डायरेक्टर असतो तो जो मेन डिसिजन घेणारा असतो त्याची कॅबिन, त्याची बसण्याची व्यवस्था कशी असली पाहिजे. जर तुमचा हॉस्पिटलचा बिझनेस असेल तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण ते विचार केला पाहिजे की वास्तुशास्त्रानुसार तुमचं ऑपरेशन म्हणजे तुमचं रिसेप्शनची जागा कुठं असली पाहिजे, मेन डॉक्टरची जी कन्सल्टिंग रूम असते ती कशी असली पाहिजे, त्याची बसण्याची व्यवस्था, त्याचे जे तो तपासण्याचा जो टेबल असतो तो कसा असला पाहिजे आणि ऑपरेशन थिएटर कुठं असलं पाहिजे, कसं असलं पाहिजे, त्याची दिशा कशी असली पाहिजे आणि ऑपरेशन झाल्यानंतर तो पेशंटची आराम करण्याची जी काही तुम्ही त्या जी रूम असेल त्याची किंवा वॉर्ड असेल त्या वॉर्डच्या तिथल्या बेडची रचना कशी असली पाहिजे, हे प्रत्येक व्यवसायानुसार आपण वास्तुशास्त्रानुसार आपण त्या गोष्टीचं आपण निरीक्षण करून किंवा आपण तसे उपाय सुचवू शकतो किंवा तसे सजेशन किंवा समुपदेशन आपण तिथे करू शकतो की जेणेकरून जास्तीत जास्त पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी निर्माण असली पाहिजे, झाली पाहिजे आणि त्याच्यातून तुमचं आर्थिक स्रोत वाढलं पाहिजे, तुमचं नाव झालं पाहिजे आणि पैसा, प्रतिष्ठा आणि प्रसिद्धी ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला ते मिळणं गरजेचं असते. व्यवसाय आपण करतो कशासाठी की स्काय the limit. व्यवसायामध्ये कसं आहे की तुम्हाला तुमच्या मेहनतीवर तुम्ही कितीही पुढे जाऊ शकता, कारण तुम्हीच तुमचे मालक असतात. तुम्ही 24/7 तुम्ही की काय वर्क करता, कसं काम करता हे फार महत्त्वाचं आहे. आणि नोकरीमध्ये कसं असतं की एक जीवनाचं साधन आपण जीवन कसं जगायचं एक मर्यादेमध्ये आपण नोकरीमध्ये करतो, पण व्यवसायामध्ये तुमचा छोटा व्यवसाय असो का मोठा व्यवसाय असो, तुम्ही तुमच्या मनासारखा ते करू शकता. फक्त ते योग्य पद्धतीनं आपल्या ग्रहमानानुसार आणि वास्तूच्या दृष्टिकोनातसुद्धा आपण जाणकार व्यक्तीचा सल्ला घेऊन जर ते आपण चालू केलं तर मला वाटतं त्याच्यात आपल्याला खूप चांगल्या प्रकारचं चांगलं यश मिळू शकतं.
अच्छा, व्यवसायात आपल्याला यश पाहिजे असेल, प्रगती पाहिजे असेल तर कुंडलीनुसार आपण कुठले ज्योतिषशास्त्रीय उपाय सांगू शकतो?
महत्त्वाची गोष्ट काय की व्यवसायामध्ये एक महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला त्यातून लाभ होणं फार महत्त्वाचं असतं. व्यवसायामध्ये आपण जेव्हा 10 रुपये टाकतो तर 10चे 12 होणं फार गरजेचं असतं. तर हा दृष्टिकोन असतो. कोणत्याही व्यवसायामध्ये आपण प्रॉफिटमध्ये असणं गरजेचं असतं आणि व्यवसायामध्ये ग्रोथ झाली पाहिजे आणि त्यासोबत सक्सेस पण मिळालं पाहिजे. आता ग्रोथ म्हणजे व्यवसाय वाढणं, तुमचा टर्नओव्हर किती वाढला ही ग्रोथ झाली, पण त्याच्यातून आउटपुट तुम्हाला किती मिळालं, तुमचं उत्पन्न किती झालं, ते तुमचं सक्सेस झालं. तर ह्या दोन्ही गोष्टीसाठी इथं आपल्याला शुक्र फार महत्त्वाचा असतो की तो तुम्हाला सगळ्या गोष्टीचं सुख देत असतो. आणि तुमचं कुंडलीतलं धनस्थान जे द्वितीय स्थान जे असतं ते तुमचं धनसंचय कसा असणार आहे, तुमची धनसंपत्ती कशी असणार आहे, तुमचं लाभस्थान ते तुमचं उत्पन्नाचं स्थान आहे की ते स्थान एक ठरवतं की आपल्याकडे उत्पन्न कसं असणार आहे. त्यासाठी ह्या दोन स्थानाशी संबंधितले जे काही ग्रह असतील किंवा स्वामी असतील त्याची रत्न धारण करू शकतो, त्याचे यंत्र आहेत, मंत्र आहेत त्या ग्रहांचे, ते आपण करू शकतो. त्यासोबतच आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी जर आपण पारद श्रीयंत्राची स्थापना केली, व्यापार वृद्धी यंत्राची स्थापना केली किंवा विष्णू सहस्त्रनाम जे आहे त्याचे आपण रोज तिथे पाठ केला, किंवा आपण आजकाल यूट्यूबवर सुद्धा आपल्याला ऐकायला विष्णू सहस्त्रनाम मिळतं, ते सुद्धा तिथं लावलं तर तिन्ही सांजेच्या वेळेला आपण विष्णू सहस्त्रनामाचा पाठ तिथं झाला पाहिजे की जेणेकरून तुमची व्यावसायिक वृद्धी होते, व्यवसायामध्ये यश मिळतं आणि आर्थिक जी काही ग्रोथ व्हायची असते ती प्रॉपर होते.
नक्कीच आपण आणखी या सगळ्या संदर्भात जाणून घेणार आहोत डॉक्टर विजय चाटोरीकर यांच्याकडनं, मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर भाग्यविजयमध्ये आपलं स्वागत. आपण व्यवसायातील यश कसं संपादन करू शकतो ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून हे आपण जाणून घेतोय. आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. डॉक्टर, मला एक सांगा, बऱ्याचदा असं होतं की एखादी व्यक्ती अमुक एक व्यवसाय करते, बरं नाही मग त्यात यश नाही मिळालं तर मग दुसरा, मग तिसरा, पण मग त्यातही यश मिळत नाही, हे कशामुळे होतं?
मुळात काय असं असतं की व्यवसाय करण्यासाठी मी जसं सुरुवातीला तुला सांगितलं की व्यवसाय करायचा असेल तर तुमची पत्रिकेचा अभ्यास करणं फार गरजेचं असतं, कारण त्यासाठी तो व्यावहारिकता तुमच्यामध्ये असणं गरजेचं असतं आणि तसे तसे ग्रहमान तुमच्या पत्रिकेमध्ये असणं गरजेचं असतं. आणि एखादा इमोशनल माणूस जर व्यवसायात बसला तर तो घेऊन बुडणार सगळं. कारण काय की तो मी तुला नेहमी सांगतो की जेव्हा आपण एखादे इमोशनल होतो तर तेव्हा आपण प्रॉपर व्यवहारिक होऊ शकत नाही, प्रॅक्टिकल नाही होऊ शकत, तर तिथं आपलं नुकसान होऊ शकतं, आपला फायदा नाही होणार. जिथं तुमच्यामध्ये व्यवसायामध्ये कसं असतं की काही नियम फार महत्त्वाचे असतात की तिथे व्यवहार हा व्यवहारिकतेनंच झाला पाहिजे, की तिथे इमोशन्स समोर येऊन नाही चालत.
नाही चालत,
आपण मी पाहतो, आपण तू पण पाहिलं असेल की आपण बघतो गुजराती लोक किंवा मारवाडी लोक हे व्यवसायामध्ये खूप सक्सेस राहतात, कारण ते तशी त्यांची मानसिकता जी असते ना ते
फार व्यावहारिक असते.
व्यवसायाच्या ठिकाणी व्यवसाय ठेवतात आणि रिलेशनच्या ठिकाणी रिलेशन ठेवतात. ते रिलेशन आणि व्यवसाय हे एकत्र कधीच येऊ देत नाहीत. आणि हे जे आहे हे त्याच्यामुळे ते तिथं सक्सेस राहतात. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्याकडे संयम खूप असतो आणि ते कूल पण असतात, ते ॲग्रेसिव्ह नसतात, ते फार शांत डोक्यानं सगळ्या गोष्टी हँडल करत असतात. एकदम रागात येणार नाहीत, काही गडबडीमध्ये कोणतं डिसिजन घेणार नाहीत, विचारपूर्वक डिसिजन घेतात. आणि काय होतं की जेव्हा एखाद्याच्या पत्रिकेमध्ये की त्याच्यामध्ये धूर्तपणा नाही आहे, त्याच्यामध्ये डिप्लोमॅटिकपणा नाही आहे, त्याच्यामध्ये व्यावहारिकता नाही आहे, त्याच्यामध्ये त्याला संधीचा योग्य वेळी योग्य डिसिजन घेता येत नाही, संधीचा फायदा घेता येत नाही, अशा लोकांना व्यवसाय करणं फार अवघड जातं. आणि त्यामुळं असे लोक तर व्यवसायात जर पडले तर त्यांचं तिथं नुकसान होऊ शकतं. किंवा बरेचदा चुकीच्या लोकांच्या विचार सल्ल्यानुसार सुद्धा आपण एखादा व्यवसाय करतो की अमुक ह्याला ह्या व्यवसायामध्ये यश आलं म्हणजे आपण ते व्यवसाय टाकून पाहावं, पण ते तुला सूटच होईल ह्याची गॅरंटी नसते.
गॅरंटी नाही आहे.
की बरेचदा असं होतं की आपण त्याला यश मिळालं का मग आपण ते करू, मग त्याच्यात त्याला यश मिळालं म्हणजे आपल्यालाही मिळतं, असं नसतं. ते बरेचदा आपण आपली पत्रिकेचा अभ्यास केला पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे आपल्या पत्रिकेमध्ये खरंच व्यवसायाचे योग आहेत का. व्यवसायाचे योग असतील तर व्यवसायामध्ये तुम्हाला सक्सेस कितीपत मिळणार आहे, बरं मिळणार आहे तर ते कोणत्या क्षेत्रातल्या व्यवसायामध्ये ते मिळणार आहे हे पण आपण जाणून घेतलं पाहिजे. बरेचदा असं माझ्याकडे भरपूर येतात. माझ्याकडे एक व्यक्ती आला होता, त्यांना 16 प्रकारचे व्यवसाय केले, एक नाही, दोन नाही, तीन नाही, 16 प्रकारचे व्यवसाय केले. प्रत्येक व्यवसायामध्ये एक दीड एक एखादा वर्ष 5-6 महिने चांगले जायचे, नंतर त्याचं नुकसान व्हायचं. कारण सुरुवात आणि त्याचा शेवट कधी पण डाऊन असायचा. तर असं का झालं? तर त्याच्या पत्रिकेत मी पाहिलं की त्याच्या पत्रिकेमध्ये त्याच्या लाभस्थानामध्ये शनिचंद्राची युती आहे, तर शनिचंद्राचा हा विषयोग निर्माण झालेला आहे. विषयोग झाल्यानंतर ह्या लोकांमध्ये एकतर इमोशन्स जास्त असतात, छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेतात, अति ओव्हर थिंकिंग असते. ओव्हर थिंकिंगमुळे ते सतत निगेटिव्ह विचार करतात आणि निगेटिव्ह विचार जेव्हा वाढतात तेव्हा प्रॉपर डिसिजन होत नाहीत कोणतेच, आणि योग्य वेळी ते कोणते डिसिजन होत नाहीत आणि प्रत्येक वेळेस त्याचे डिसिजन चुकायचे, थोडे मनाच्या विरुद्ध झालं तर मूड खराब होऊन जायचा, मग त्या व्यवसायातला इंटरेस्ट कमी व्हायचा. आता एखाद्या व्यवसायामध्ये आपण व्यवसाय टाकला आणि त्यातला आपलाच इंटरेस्ट कमी झाला तर सक्सेस कसं मिळेल? मिळणार नाही ना. तर त्यासाठी यश आणि अपयश व्यवसायामध्ये चढ उतार असतोच, हा निसर्गाचा नियम आहे, व्यवसायाचा जो नियम आहे की तुम्हाला तिथे चढ उताराला सामोरे जावंच लागणार आहे. पण जेव्हा चढ आहे तेव्हा तुम्ही काळजी घेतली पाहिजे, उतार असेल तेव्हा पण तुम्ही काळजी घेतली पाहिजे. दोन्ही वेळेस तुम्ही संयमानं वागून जर पुढे गेलात आणि काही काही व्यवसायामध्ये असे असतात की बरेच जण मला म्हणतात की आमच्या वडिलोपार्जित 3 पिढ्यापासून एखादा व्यवसाय चालू आहे आणि त्यांना तर ह्या व्यवसायात भरपूर यश मिळालं आणि मी जसं ते माझ्याकडे घेतला तसं आम्हाला यशच मिळत नाही किंवा त्या सक्सेस मिळत नाही, अशा गोष्टी होतात. तर त्याचं कारण काय असतं की वेळे काळानुसार तुम्हाला अपडेशन करणं पण गरजेचं असतं, काही बदल करणं पण गरजेचं असतं. किंवा बरेचदा असं असतं की कोणाला वडिलोपार्जित व्यवसायामध्ये यश नसतं, त्याचं स्वतःचा एक वेगळा व्यवसाय असू शकतो, पण त्याला वडिलोपार्जित एखादा व्यवसाय आहे किंवा एखाद्याचा मोठं आडत दुकान आहे किंवा एखाद्याचं किराणा दुकान आहे मोठं किंवा इलेक्ट्रॉनिक्स मोठं शॉप आहे, त्याच्या वडिलाचं असेल पण त्याला त्याच्यात यश नसेल तर त्याला तिथं सक्सेस मिळणार नाही. तर अशा ज्या गोष्टी असतात तर ह्या गोष्टी आपण पत्रिकेहून जाणून घेऊ शकतो. आणि त्यानुसार जर समजा एखादी गोष्ट असेल की आता समजा वडिलोपार्जित व्यवसाय की तिथं आपण पाहतो असे बरेच डॉक्टर लोकं पण असतात की त्यांचं हॉस्पिटल असतं मोठं आणि त्यांना वाटतं की आपल्या पुढच्या पिढीनं पण डॉक्टर झालं पाहिजे, मग ते येन केन प्रकारे मुलाला डॉक्टर करतात, म्हणजे त्याचा इंटरेस्ट असो नसो.
डॉक्टरच व्हावं.
आणि मग नंतर मग ते डॉक्टरची त्याची जी चालायला पाहिजे असते, जशी वडिलाची चालत असते तशी त्याची नाही चालत. तर मग त्याचं कारण असतं की एक तर मुळात त्याचा इंटरेस्ट कमी असतो, दुसरी गोष्ट म्हणजे त्याला सगळं आयतं मिळालेलं असतं, त्याच्यामुळे त्याचे एफर्ट्स तिथे फार कमी असतात, त्यामुळे त्याला सुखही नसतं आणि दुःखही नसतं तिथं ह्या गोष्टीचं. तर अशा वेळेला त्या गोष्टीची पूर्ण जाणीव होणं आणि खरंच त्याला त्या क्षेत्रात यश आहे का, मग जरी नसेल यश आणि आता नाईलाज आहे की त्याला त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही, त्याला तोच व्यवसाय करायचा आहे, तर अशा वेळेससुद्धा त्या संदर्भातली जी काही ग्रहांची स्थिती असते, ते काही जे काही अडथळे निर्माण होत असतात ज्या ग्रहांचे, त्याची उपासना केली तर त्याची तीव्रता कमी होऊन त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं यश आपल्याला मिळवून घेता येतं.
अच्छा, बऱ्याचदा असं होतं की दोन मित्र एकत्र येतात, म्हणतात की आपलं ट्युनिंग जर खऱ्या लाईफमध्ये चांगलं आहे तर आपण एक काम करूया, आपण कुठला तरी व्यवसाय सुरू करूया. पण हे भागीदारीत व्यवसाय करणं दरवेळी यशस्वी होतच असं नाही.
भागीदारीत हे फार महत्त्वाचा प्रश्न विचारला असतो की भागीदारीत व्यवसाय करताना सुद्धा आपल्याला आपली जन्मपत्रिका आहे ती फार उत्तम प्रकारे मार्गदर्शन करते. आपल्या पत्रिकेतलं जे सप्तम स्थान आहे ते भागीदारीत व्यवसाय मध्ये यश आहे का अपयश आहे दर्शवते किंवा ते आपल्याला सुचवत असते की त्याच्यात करायचा का नाही करायचा. सप्तम स्थान तसं पाहिलं तर लाईफ पार्टनरचं पण आहे आणि बिझनेस पार्टनरचं पण आहे. पण आपण जेव्हा बिझनेस पार्टनरशिप करत असतो तेव्हा तिथं जर कोणते अशुभ ग्रह असतील, पापग्रह असतील किंवा एखाद्याच्या पत्रिकेमध्ये असेलही त्याला पार्टनरशिपमध्ये यश आणि एखाद्याच्या पत्रिकेमध्ये पार्टनरशिपमध्ये यश नसेल, तर अशा दोघांची जेव्हा असे त्यांचे स्वभाव जुळत असतील पण व्यावहारिक दृष्टिकोनातून ते जुळतीलच असं काही नसतं. आणि मग अशा वेळेला ती पार्टनरशिप ब्रेक होऊ शकते किंवा पुढे चालून आर्थिक नुकसान होऊ शकतं. तर त्यासाठी सुद्धा पार्टनरशिपमध्ये जरी आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर आपण जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेतला पाहिजे. खरंच पार्टनरशिप आपल्याला सूट होते का, दोघांची पत्रिका पाहिली पाहिजे. आणि ज्या क्षेत्राशी संबंधित तुम्ही पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करताय त्या क्षेत्रामध्ये दोघांना यश असणं गरजेचं असतं. ते दोघांना यश मिळतं की नाही हे पण पाहिलं पाहिजे आणि त्यानुसार ते डिसिजन घेतलं पाहिजे.
मला आणखी एक गोष्ट सांगा, जर व्यवसाय वृद्धी आपल्याला हवी असेल तर आपण काय उपाय करू शकतो?
व्यापार वृद्धीसाठी सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे की बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की व्यवसाय वृद्धी करण्यासाठी एक तर आपण लॉजिकली पाहायला गेलं तर आपण अपडेट राहणं फार गरजेचं आहे. आपल्या त्याच्यासाठी अपडेट राहण्यासाठी की तुमचं प्रेझेंटेशन फार महत्त्वाचं असतं. त्यावेळेस तुमचा सूर्य जेव्हा जेव्हा तुमच्या पत्रिकेत भ्रमण करत असताना तो शुभस्थानातून भ्रमण करत असतो, त्या त्यावेळेला अचानकच तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती व्हायला लागते. आणि त्यासोबतच तुमचं शुक्राचं भ्रमण कसं आहे पत्रिकेतलं तेव्हासुद्धा वृद्धी होत असते. पण जेव्हा तुम्ही मेहनत करताय, प्रयत्न करताय आणि तरी पण तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला मनासारखं यश मिळत नसेल तर अशा वेळेला तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही पारश्री यंत्राची स्थापना करा किंवा व्यापारवृद्धी यंत्राची स्थापना करा की जेणेकरून व्यवसायामध्ये वृद्धी मिळते. तसंच आपण त्याला श्रीसुक्त म्हणतो, श्रीसुक्ताची उपासना आपण केली पाहिजे. दर शुक्रवारी लक्ष्मी विष्णूची पूजा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी, मग तुमचा कोणताही व्यवसाय असो, त्या व्यवसायाच्या ठिकाणी दर शुक्रवारी सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही जर विष्णू आणि लक्ष्मीची जर उपासना केली किंवा पूजा केली तर नक्कीच तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी विष्णूच्या आशीर्वादानं लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमची आर्थिक स्थिती सुधारते आणि आर्थिक स्थिती सुधारते याचा अर्थच व्यवसाय वृद्धी होते.
डॉक्टर, आणखी एक मला जाणून घ्यायला आवडेल की जर आपल्याला एखाद्या व्यावसायिकाला आणखी यश हवं असेल तर रत्नशास्त्र कसं उपयोगी ठरू शकतं त्याला?
आपण व्यवसायानुसार सुद्धा रत्न धारण करू शकतो. फार महत्त्वाचा प्रश्न हा की तुम्ही जमिनीशी संबंधित व्यवसाय करताय तर तुम्ही पोवळा म्हणजे मंगळाचं रत्न तुम्ही धारण करा. तुम्ही मशिनरीशी संबंधित, लोखंडाशी संबंधित व्यवसाय करता असाल तर तुम्ही शनीचं रत्न नीलम आहे ते तुम्ही धारण करा. तुम्ही कलेशी संबंधित किंवा आता अँकर असतात किंवा एखादे हे लोक जे असतात की त्या संदर्भात लेक्चर्स देणारे लोक जे असतात, समुपदेशन करणारे लोक असतात, अशांनी कलाक्षेत्राशी संबंधित जे लोक असतात त्यांनी शुक्राचं रत्न वापरलं पाहिजे. तुमची एखादी संस्था असेल, एज्युकेशन संस्था किंवा शैक्षणिक क्षेत्रातले संबंधित तुमचे व्यवसाय असतील तर तुम्ही बुधाचं रत्न पाचू वापरलं पाहिजे. तुमचा आध्यात्मिक क्षेत्रातील व्यवसाय असतील जसं तर ॲस्ट्रॉलॉजी आहे किंवा गूढशास्त्राशी संबंधित आध्यात्मिक क्षेत्र आहे, यांनी पुष्कराचे रत्न धारण केलं पाहिजे. असे प्रत्येक तुमच्या व्यवसायाच्या याच्यानुसार सुद्धा, क्षेत्रानुसार सुद्धा तुम्ही ते रत्न धारण करू शकता की जेणेकरून आता सौंदर्याशी संबंधित व्यवसाय असतील, कपड्याचे असतील व्यवसाय, ह्या सगळ्या व्यावसायिकांनी शुक्राचं रत्न धारण केलं तर त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये खूप चांगलं यश मिळू शकतं.
नक्कीच. तर आपण पाहिलं की जर व्यवसायात यश संपादन करायचं असेल किंवा काही व्यवसायाच्या अडचणी असतील तर तुम्ही ज्योतिषशास्त्रीय उपाय करून रत्नशास्त्राचा आधार घेऊन तुम्ही त्या समस्या सोडवू शकता आणि यश संपादन करू शकता. डॉक्टर, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
यानंतर इथेच थांबतोय भाग्यविजयमध्ये. पुन्हा भेटणार आहोत पुढच्या रविवारी डॉक्टर विजय चाटोरीकर यांच्यासोबत एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.